मित्रांनो, बँक अथवा कुठलीही वित्तीय संस्था सेक्युरिटी मागते. कर्जाची जी काही अमाऊंट दिली जाते त्याप्रमाणे सेक्युरिटी मागते. का मागते सेक्युरिटी? तर मित्रांनो, पहिली गोष्ट आहे की आपण जर परतफेड नाही करू शकलो घेतलेलं कर्ज व्याजासहित, तर त्या सेक्युरिटीतनं आपल्याला वसूल करता येऊ शकतो, म्हणून सेक्युरिटी मागते. आता ही सेक्युरिटी देणं कंपल्सरी आहे का? तर रिझर्व्ह बँकेच्या गाईडलाईन्सनुसार 10 लाखापर्यंत बँकेने सेक्युरिटी मागू नये असं म्हटलं. पण शेवटी त्यात असंही म्हणलेलं आहे की तो बँकेचा अधिकार आहे सेक्युरिटी मागायचा किंवा नाही. म्हणून सहसा नॅशनलाइज बँका सेक्युरिटी जे मागतात ते सेक्युरिटी कमीत कमी जेवढं कर्जाची रक्कम आहे तेवढ्याच्या सेक्युरिटी मिळवण्याचा प्रयत्न करतात. कमर्शियल बँका त्यापेक्षा दुप्पट तिप्पट मागतात किंवा जे दुसऱ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत, जसे की NBFC म्हणतो आपण, हे खूप मोठ्या प्रमाणात सेक्युरिटी मिळवण्याचा प्रयत्न करतात. आता सेक्युरिटी दोन प्रकार आहेत मित्रांनो. एक प्रायमरी सेक्युरिटी म्हणतात. प्रायमरी सेक्युरिटी याचा अर्थ की जे कर्ज घेऊन आपण बिझनेस स्टार्ट केला आहे किंवा जे काही पर्सनल लोन घेतलं असेल वगैरे वगैरे, तर तो बिझनेस, त्यात असणारी मशिनरी, ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी सेक्युरिटी म्हणून त्या बँकेकडे ज्यांनी कर्ज दिले त्यांच्याकडं गहाण असतात. थोडक्यामध्ये पहिला ज्याला म्हणतो अधिकार तो बँकेचा असतो आणि दुसरा अधिकार जसं की आपण CMEGP, PMEGP किंवा PMFME किंवा अजून कोणत्या योजनेमधनं कर्ज घेतलं असेल आणि त्या योजनेतनं दिलं असेल, त्या योजनेतर्फे दिलं असेल, तर त्या योजनेचा म्हणजे त्या शासनाच्या अधिकाऱ्याचा, शासनाचा त्याच्यानंतरचा अधिकार असतो. म्हणजे पहिला अधिकार कोणाचा? बँकेचा. कशावर? तर त्यातनं जी काही मत्ता निर्माण झाली त्या कर्जातनं, म्हणजे मशिनरी असेल, जागा असेल, या सगळ्या गोष्टीवर, याला प्रायमरी सेक्युरिटी म्हणतात. याच्या व्यतिरिक्त खूप लोक म्हणतात की मग त्यातनं मशिनरी आली, सगळं आली आमच्या कर्जावर, मग दुसरं कशाला मागतात? जी दुसरी सेक्युरिटी मागितली जाते, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की तारण मराठीमध्ये, दुसरी जी तारण मागितलं जातं त्याला कोलॅटरल सेक्युरिटी म्हणतात. कोलॅटरल सेक्युरिटी याचा अर्थ असा आहे की तुमचं जे काही बाकीचं सगळं आहे ते तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर परतफेड नाही केली तर तुम्ही आम्हाला त्याची गॅरंटी थोडक्यामध्ये, म्हणून ती सेक्युरिटी मागितली जाते, ज्याला कोलॅटरल सेक्युरिटी म्हणतात, जी दुसरी आहे प्रॉपर, म्हणजे जे काही आपण कर्ज घेतलं त्याला सोडून इतर, ज्यामध्ये मग एखाद्याचा फ्लॅट असेल, जागा असेल, कमर्शियल जागा असेल, मोकळी जागा असू शकते, शहरातल्या हद्दीतली किंवा ग्रामपंचायत हद्दीतली, अशी सिक्युरिटी मागितली जातात. आणि जागा असेल म्हणजे शेत वगैरे असेल तर NA land मागतात, कारण नॉन NA ज्याला म्हणतो आपण, म्हणजे जे NA केलेलं नाही, ॲग्रिकल्चर लँड आहे, म्हणजे जी शेती केली जाते अशी लँड आहे, ती बँक घेत नाही. याच्यामागं दोन कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की ती ॲग्रिकल्चर लँड त्यांना विकता येत नाही, एक. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याची व्हॅल्यू त्या प्रमाणामध्ये मोठी होत नसती. ह्या सगळ्या कारणामुळं ते ॲग्रिकल्चर लँड नाकारलं जातो आणि मग NA land घेतलं जातं सिक्युरिटीसाठी. आता किती प्रमाणात मागावं हा बँकेचा अधिकार आहे. परत त्यात काय असं कुठलं लिमिट नाही, असं लिहिलेलं नाही की 1 रुपये देतोय तर 1 रुपयाचीच सिक्युरिटी घेतली पाहिजे किंवा 5 रुपये देतोय तर 5 रुपयाचीच सिक्युरिटी घेतली पाहिजे, असं काही नाही. 1 रुपये तुम्हाला देत आहेत आणि 4 रुपयाची सिक्युरिटीसुद्धा मागू शकता. तर मित्रांनो, ही आहे सिक्युरिटी आणि का तारण दिलं जातं. आता दुसरी गोष्ट अशी आहे की जर तारण द्यायला काहीच नसेल आपल्याकडं तर काय, तर एक शासनाची CGTMSE scheme आहे ज्यामध्ये आपली तारण हे शासन घेतं, पण त्या बदल्यात आपल्याला व्याजाचा दर जास्त लागतो, तो व्याज आपल्यालाच भरावा लागतो आणि त्याचबरोबर त्याची काही वार्षिक फीस असती तीही आपल्यालाच भरावी लागते. पण प्रत्येक केसमध्ये CGTMSEला बँक गृहीत धरती का, तर ती शेवटी बँकेचा अधिकार आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे फायनल अथॉरिटी बँक आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना बँकेला गृहीत धरलंच पाहिजे आणि बँकेची मागणी गृहीत धरूनच आपण पुढे प्रस्ताव केला पाहिजे. मित्रांनो, सिक्युरिटीच्या प्रश्नाचं हे उत्तर मी तुमच्यासमोर दिलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल eKapte. धन्यवाद मित्रांनो.